जय शिवराय मित्रांनो. आज आपल्यासाठी दादर प्रभादेवी मुंबई येथील रिसेल कॅटेगरीचा एक सुंदर आणि स्पेशियस 1 BHKचा फ्लॅट आम्ही घेऊन आलो आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी एकच रिक्वेस्ट, एकच निवेदन असेल, जर आपण आमच्या या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर कृपया आमचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकनवर देखील क्लिक करा. त्यामुळे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, टोटल 19 मजली टॉवरमध्ये हायर फ्लोअरवर हा सुंदर आणि स्पेशियस फ्लॅट आपल्याला दादर प्रभादेवी मुंबई या ठिकाणी येणार आहे. दादर प्रभादेवी येथील काकासाहेब गाडगीळ मार्ग किंवा टिळक भवन हे असणार आहे आपल्या प्रॉपर्टीचे लँडमार्क. आणि जर आपल्याला साईट व्हिजिट करायची असेल तर आपण नक्कीच आम्हाला संपर्क करा, आम्ही आपली साईट व्हिजिट नक्कीच करून देऊ. दादर रेल्वे स्टेशनपासून ॲप्रॉक्स 10 मिनिटांच्या चालत अंतरावरती हा फ्लॅट आपल्याला मित्रांनो येणार आहे. जवळजवळ 475 चौरस फुटांचा म्हणजेच 475 स्क्वेअर फुटांचा कार्पेट एरिया या फ्लॅटमध्ये आपल्याला मिळणार आहे. कार पार्किंग मित्रांनो या आपल्या फ्लॅटमध्ये समावेश नाही आहे, तरी देखील कार पार्किंगसाठी भरपूर स्पेस आपल्याला या इमारतीमध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. कार पार्किंगमध्ये आपल्याला open car parking, stilt car parking असे पर्याय देखील उपलब्ध असणार आहेत. मित्रांनो, या फ्लॅटची किंमत घरमालकाने 2 करोड रुपये ठेवलेली आहे, जी थोडीफार नेगोशिएबल नक्कीच असणार आहे. तर मित्रांनो, हा रूम आपल्याला पाहायला नक्कीच आवडेल. फर्निश्ड कॅटेगरीमध्ये हा फ्लॅट आपल्याला येणार आहे. साईट व्हिजिटसाठी आम्हाला संपर्क करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.